तुम्ही कधी विचार केलाय का, कोको कोलाचा उपयोग फक्त पिण्याव्यतिरिक्त अजून कशा कशासाठी केला जातो? जर तुमच्या केसांमध्ये बबलगम चिपकले असेल तर एका वाटीत कोको कोला घ्या आणि आपले केस त्यात काही मिनिटं बुडवा, बबलगम सहज निघून जाईल. एका स्प्रेच्या बॉटलमध्ये टूथपेस्ट आणि कोको कोला मिक्स करा आणि आपल्या पाण्याच्या नळांना स्प्रे करा, लगेच साफ होऊन जातील. घरातील आरशांना चमकवण्यासाठी व्हाईट विनेगरमध्ये कोको कोला मिक्स करा आणि आरशांवर स्प्रे करा, लगेच साफ होऊन जातील. किचनमध्ये असलेला चिकटपणा साफ करण्यासाठी कोको कोलामध्ये भांडे धुवायचा साबण मिक्स करा आणि चिकटपणा असलेल्या जागी स्प्रे करा, लगेच साफ होऊन जातील. कोको कोलामध्ये कपडे धुवायचे पावडर मिक्स करा व आपल्या टॉयलेटच्या भांड्यावर स्प्रे करून थोडा वेळ तसेच राहू द्या, तेथील पिवळेपणा व दुर्गंधी लगेच दूर होऊन जाईल. स्वयंपाक बनवताना कढाई जास्त काळी झाली असेल तर तिला साफ करणे खूप कठीण जाते, तर यासाठी टूथपेस्ट, मीठ, baking soda, white vinegar, Coca Cola आणि भांडी धुवायचा साबण मिक्स करा. त्यात कढई पंधरा मिनटं तशीच ठेवा, नंतर तिला साफ करा, कढई सहज साफ होऊन जाईल. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.